नमस्कार, मी सुनील कांबळे, लातूर वार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं बिगुल जे आहे ते वाजलेलं आहे आणि प्रत्येक पक्ष जो आहे तो आता कामाला लागलेला आहे. एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुती हे जोरदार पक्ष म्हणजे आहे ते आता या निवडणुकीच्या तयारीला जे लागलेले आहेत. मात्र स्थानिक पातळीवर जे आहे ते अनेक जे पक्षामधले म्हणजे महाविकास आघाडीमधले जे इतर पक्ष आहेत ते मात्र स्वतंत्र निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते. लातूरच्या रेणापूर नगरपंचायतीसाठी जे आहे तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडनं जे आहे ते आता स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा जो पावित्र्य आहे तो घेतलेला आहे आणि Balajikadam यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जे आहे या निवडणुकीमध्ये जी गुढी जी आहे ती घेतलेली आहे आणि आज त्यांनी उमेदवारी अर्ज जे आहे ते दाखल केले आहेत. Balajikadam आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सर, निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपण उतरलाय, काय प्रतिक्रिया आपली?
काय नाही, येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण ताकदीशी निवडणूक लढणार आहेत.
काय प्रचाराचे प्रमुख मुद्दे कोणकोणते असणार आपल्या निवडणुकीत?
प्रचार सांगितले तुम्हाला, प्रचाराच्या मुद्दे व इथल्या रेणापूर नागरिकांचा पहिला प्रश्न आहे मोठा कचऱ्याचा, ज्याच्यामुळे त्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. त्यानंतर राहिला पाण्याचा प्रश्न. येथून 7 किलोमीटर अंतरावर कामखेडा येथे मोठा प्रकल्प आहे, रेणा प्रकल्प. तरी उशाला प्रकल्प असून इथल्या नागरिकांना 15 दिवसाला पाणी भेटते. केवळ हे प्रशासक असल्यामुळे, त्या अधिकारी कुणाचा दबाव नसल्यामुळे नागरिकांचे काही सुविधा होतात. त्यासाठी जनतेकडे जायचे, मला लोकांचा जी गैरसोय होते त्यासाठी मला निवडणूक लढवायची.
बरं, कोणते प्रमुख मुद्दे असणार तुमच्या निवडणुकीच्या मध्ये की प्रचारात तुम्ही जनतेच्या समोर गेल्यानंतर हे प्रमुख मुद्दे आहेत आणि यावरतीच तुमचं पूर्ण फोकस असणार?
पहिला मुद्दा असा की रेणापूर शहरामध्ये मला जे जे सुविधा पुरवायच्या तो प्रत्येक म्हणजे तो मुद्दा आहे माझा. नागरिकांच्या सुविधा मूलभूत सुविधा आहेत, त्याच्यावर लक्ष द्यायचे मला.
बरं, एकीकडे जर पाहिलं आपण दिग्गज दोन जे आहेत, एकीकडे म्हणजे विद्यमान आमदार आहेत, एकीकडे माजी आमदार आहेत, हे दोघेही निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता कंबर कसून उभे आहेत आणि तिकडे थेट तुम्ही या दोघांनाही विरोध करून तुम्ही थेट उडी घेताय आता.
हो, जनतेसमोर कुठलाही दिग्गज चालत नाही. जे जनता माझी मायामाऊली म्हणजे बिघडते त्यास कुणाचं चालत नाही. कारण का, जनतेला काम करणारा एक सेवक लागतो, तो जो की ग्राउंड लेवलवर सेवक काम करणारा. जर लातूरमधून तुम्ही काम करत असाल, जनतेचं काय नाही, तुम्ही फक्त निवडणूक आली की ते 5 वर्ष येतात. त्या धर्तीवर मी निवडणूक लढवतोय 17 प्रभागामध्ये आणि मला एवढंच या जीवनामध्ये की म्हणजे ह्या नागरिकांची कुठली गैरसोय होऊ नये या मुद्द्यावर निवडणूक लढवतो.
नाही.
इथला बेरोजगार युवकाचा प्रश्न आहे, कचऱ्याचा असेल, बाकी आरोग्याचा असेल, पाण्याचा असेल, बाकी आणखीन म्हणजे भरपूर सुविधा अभाव आहेत सुविधा, त्याच्यामुळे लढायची निवडणूक.
आता बघा, याच्यामध्ये विद्यमान आमदार म्हणतायत मी कोट्यवधीचा रुपये रेणापूरकरांसाठी दिलाय कारण माझं विशेष प्रेम रेणापूरवरती आहे. माजी आमदार सुद्धा तेच म्हणतायत की रेणापूर माझा मतदारसंघ आहे, त्यांचं तिथं माझं विशेष प्रेम आहे, रेणाचा पूर्ण बेल्ट तो असल्यामुळे त्यांचं प्रेम इथं जास्त आहे, तरी पण विकास झाला नाही असं म्हणतात.
हो, गेले मला सांगा 9,000 कोटीची पाईपलाईन आहे, किती आपलं 9 कोटीची, सॉरी 9 कोटीची पाईपलाईन आहे, तर 2024ला ते पूर्ण करायचं होतं.
कोटी. हम्म.
आणखीन जशाला तसं काम आहे.
हम्म.
कुठं सुविधा केली कोणाची? जो आता ते बाजारच्या ह्याच्यामध्ये पाण्याची आपली टाकी असते ना पाण्याची, ती कुठेतरी बाहेर पाहिजे, जेणेकरून तिथं 300 लोकांचा संसार बसला असता.
हम्म.
जेणेकरून रेणापूर शहरामध्ये एकतर जागा नाही व्यापारासाठी, असली मोकळ्या म्हणजे मेन जागा मार्केटमधली तुम्ही तिथं पाण्याची टाकी बांधताय, हा प्रॉब्लेम आहे ना.
हम्म. हम्म.
आज जर तुम्ही खाली ठिकाणी 3 मजली इमारत बांधली असती नगरपालिकेची, खाली गाडी निघाली असते, छोटा गोरगरीब जनतेचे तिथं व्यापार चालला असता. दुसऱ्या मजल्यावर तुमचं एक छोटं एक मंगल कार्यालय झालं असतं, कोणासाठी बाबा गावच्या लोकांचा कुठला कार्यक्रम घ्यायचा छोटा मोठा झाला असता. तिसऱ्या मजल्यावर तुमची बिल्डिंग झाली असती. तुमच्या मनमानी कारभारामुळे तुम्ही सगळी जागाच आटवून टाकली.
बरं.
असं नाही ना, लोकांचाही प्रश्न लोकांच्या लक्षात घ्या, जनतेला काय पाहिजे.
हम्म.
एखादी जागा तुमची मोठी असेल त्यात आपल्या एकतर रेणापूर शहरामध्ये मार्केटला जागा नाही, शासनाची जागा होती त्याच्यामध्ये तुम्ही गाड्या भाड्याने काढून दिले असते तर चांगलं झालं असतं.
हम्म. हम्म.
आणखी 200-300 लोक संसार उभा टाकले असते.
बरोबर.
पण हे नाही तुम्हाला फक्त तुमचं बघायचं स्वतःच, जनतेचं काय बघायचं.
हम्म. हो. आता हे रेणापूरच्या बाजाराचा सुद्धा बरेच विषय आहे, बरेच चर्चेत हा रेणापूरचा बाजार होता, तो आता बाजार कमी झालेला दिसतोय.
बाजार ह्या पुढाऱ्याच्या मोडकळीस आणला, कारण का जी जागा पाहिजे आपण शासनाकडून जागा उपलब्ध करून या, बाजूला गाय राहते ती गाय परत घ्या.
हम्म. हम्म.
पण जो 30-40 वर्षापूर्वी रेणापूरचं नाव होतं की बैलाचा जनावरांचा बाजार आंध्रा, कर्नाटक, म्हणजे तिकडं विदर्भातून लोक त्या बाजारासाठी येत होते.
हम्म.
अशा त्या बाजारच्या एक तर प्रसिद्ध होता, पण या गावकऱ्याचं गावातले तालुक्यातल्या लोकांचं 100-200 लोकांचं त्याच्यावर पोटपाणी होता. असा बाजार मुडकीस आणला. कसा तुमच्या पुढाऱ्याची ना करते म्हणून
हम्म. बरं, आता थेट प्रश्न, लोकांनी तुम्हाला का मतदान करायचं?
आम्ही सांगितलं की 25 झाले मी समाजसेवा करतोय बाबा.
हम्म.
रेणा नदीकाठी बघा तुम्ही, मला एक चांगलं वाटलं की तिथं स्मशान होती, मी माझ्या कष्टाच्या पैशातून स्मशान बांधली, जेणेकरून काय की गावात कुणाचं गोरगरिबाची अडचण असेल आणखी नाही.
हम्म. हम्म.
आता कोरोनाच्या काळामध्ये लोक एकमेकाला बोलत नव्हते.
हम्म.
आम्ही घरच्या माझ्या फॅमिली दोघांनी नवरा बायको रात ना दिवस त्यांना जेवणाची सुविधा केली.
हम्म.
आणखीन बरेच कुणाचं लग्नाची मदत असू द्या, कुणाचं माहितीचं असू द्या, थेट मदत करतोय.
बरं.
त्याच्यामुळे लोकांना मतदान मागणार.
बरं. आणि दुसरा प्रश्न राहिला, आता तुम्ही या म्हणजे थेट तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात महाविकास आघाडीमधनं, तुम्ही पक्षांशी काही चर्चा केली आहे का? पक्षांनी काही तुम्हाला असं सांगावं दिलंय का?
माझ्याकडे कुठलाही काँग्रेसचा प्रस्ताव आलेला नाही.
हम्म.
त्याच्यामुळे आमच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलंय की तुमच्या स्थानिक पातळीवर तुम्ही निर्णय घ्या.
बरं.
त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला.
बरं.
जर समजा तुम्हाला जातीवादी शक्तीशी लढा देत नाही नसेल आणि तुम्ही लेवत असाल, गेल्या काय झालं आम्हाला रेणापूर शहरात झालं की आता महाविकास आघाडीच्या काळामध्ये 9 कोटीचा निधी आला पाणी पुरवठ्याचा, काम कोण करतंय?
हम्म.
सत्ताधारी.
हम्म.
तुमचं काय मिली बघत आहे?
हा.
म्हणजे असं कुठं मला उचल्यासारखं वाटतं ना. तुमचे कुठे आहेत आता ती नगरसेवक निवडून आले, काम कोण करतंय? कुठेतरी मिलीभगत झाली. त्याच्यामुळे मला की रेणापूर मायबाप जनतेची मी अधुना सेवा करत आहे. त्या माध्यमातून आणि गेली शरदचंद्र पवार साहेबाचं आपल्यावर प्रेम आहे व तुम्ही काहीतरी चांगलं बनलं पाहिजे, आजच्या युवकांनी कुठं घडवलं पाहिजे, त्यांच्या विचारात प्रेरणेतून मी आज सगळ्या लोकांवर जाऊन जात आहे.
बरं, अनेक स्वतंत्र उमेदवार जे आहेत, अपक्ष उमेदवार, त्यांचा काही फटका बसणार आहे का?
100%. आता तर असं झालं रेणापूर नगरपंचायत मला वाटतं विधानसभेची विधानसभा झाली, एका प्रभागामध्ये कमीत कमी 5-7 उमेदवार आहेत.
हा.
आता जायचं कोणाकडे प्रश्न पडलाय, कोणी कुठले फॉर्म भरले का, पण त्याच्या पाठीमागचा विचार केला नाही. आपण फॉर्म कशासाठी भरतोय, खाली निवडणुकीसाठी भरतोय का जनतेसाठी भरतोय, याचा विचार करून भरायचे, भरले फॉर्म.
बरेचदा असं चक्र होतं की सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, ते चक्र होतं, मात्र विकास कुठंतरी दिसत नाही आणि निवडणूक आले की विकासाची कामं म्हणजे सुरू होतात.
असं होणारच ना, लोकांच्या जनतेची दिशाभूल करण्यासाठी यांनी असं नाटक करणारच. यांना रुजलेलं यांच्यामध्ये खराच विकास दाखवा तुम्ही, कुठं खरं नाही बघा, तुम्ही काय करा, विकास झाला त्याचा बोर्ड लावा, हा निधी ह्या आमदार फंडातून आला होता, हा निधी विशेष निधीतून आला होता, हा निधी म्हणजे समाज कल्याण आला होता, त्याचा तुम्ही बोर्ड लावा, किती लक्षाचं काम आहे.
बर.
तुम्ही बोर्डच लावत नाही, काय विकास सांगा लोकांना, कुठला विकास कुठं घातलाय तुम्हालाच माहित.
बरं, आता काँग्रेसनं जर तुम्हाला प्रस्ताव दिला तर म्हणजे तुमचे युती होणार आहे?
आता होण्याची शक्यता काय, त्यांची आवडत असेल तर 15 दिवसापूर्वी जागा दिली असते आपली. समजा जेणेकरून शेवटच्या टप्प्यात त्यांना जर विचार पडला असेल, आणखीन 2 दिवस बघू काय होतंय.
बरं, जनतेनं तुम्हाला निवडून दिला, सत्ता तुमच्या हातात आली, तर पहिलं रेणापूरकरांसाठी काय करणार?
हरित रेणापूर, हरित रेणापूर, एक रेणापूर असं बारामती सगळे रेणापूर करायचे. कारण का महाराष्ट्रातील लोकांनी नगरपंचायत बघणार की इथल्या काय सुविधा आहेत. प्रत्येक वार्डामध्ये मी फिल्टर बसवणार पाण्याचं, मोफत फिल्टर, जनतेने सेवा 1 रुपया टाकायचं पाणी घ्यायचं 20 लिटर, अशी सेवा देणार आहे.
खरंच खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आणि तुम्ही उमेदवार निवडून यावेत आणि तुम्ही स्वतः तुमच्या हातामध्ये सत्ता यावी आणि तुम्ही या रेणापूरकरांचा विकास करावा अशी अपेक्षा करतो. खरं तर पाहिलं तर हे रेणापूरकरांची निवडणूक आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
नगरपंचायतीमध्ये नगराध्यक्ष असेल किंवा नगरसेवक या पदाची निवडणूक आहे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं जे आहे ते Balajikadam हे थेट निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आहेत. मात्र येत्या 2-3 डिसेंबरला जे आहे ते नेमकं निकाल हे जनता कोणाच्या बाजूने देणार हे पाहणं महत्वाचं आहे. सुनील कांबळे, LATUR VARTA, Latur.